एएनसी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन मंडप आणि टोकन दर्शनासाठी तिरुपती बालाजीच्या धर्तीवर एकशे तीन कोटी रुपये मुख्यमंत्र्यांनी घोषित केले. यामध्ये भाविकांना मोठ्या प्रमाणात विठुरायाचं सहज सुलभ दर्शन घेता येईल. विठुरायाला मुख्यमंत्र्यांकडे साकडे. वारकरी, शेतकरी, कष्टकरी सगळ्यांच्या आयुष्यात चांगले दिवस येऊ दे हे विठुरायाला मुख्यमंत्र्यांनी साकडे घातले.
विठुरायाला सगळ्या, अरे हे बंद कर. वारकरी, शेतकरी हे सगळे सुखी होऊ दे. आज यावर्षी वारकरी आपले जे बांधव भगिनी यांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. मोठ्या प्रमाणावर इकडे ते दर्शनाला आलेत. पाऊस चांगला पडला आहे, पाऊस चांगला पडू दे, पीक चांगलं येऊ दे, सुगीचे दिवस येऊ दे, त्यांच्या बळीराजाचं अरिष्ट संकट दूर होऊ दे आणि या राज्यातल्या प्रत्येक घटकाला, मग शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, वारकरी आहेत, महिला भगिनी आहेत, युवक आहेत, ज्येष्ठ आहेत, या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस पांडुरंगाच्या आशीर्वादाने येऊ दे, हीच मागणी आहे, हेच साकडं आहे. विठुरायाच्या भाविकांना देखील तिरुपती बालाजीच्या धर्तीवर इकडे दर्शन मंडप आणि टोकन दर्शन हे देखील आपण घेतोय. त्याला एकशे तीन कोटी रुपये शासनाच्या माध्यमातून देण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सुदेशना गणेशराव कचवे, मी परभणीची आहे. आम्ही म्हणजे हे माझी टीम आणि मी विठ्ठल मूर हे विठ्ठलाची मूर्ती साकारण्यासाठी दोन दिवस झाले सर आम्ही हे काम करतोय आणि हे काम इथं करण्यासाठी मी दोन वर्ष झाले प्रयत्न करते.
किती वेळ लागला?
तर मला म्हणजे ह्या वर्षी म्हणजे संधी मिळाली आणि म्हणजे मी दोन वर्षांना वारीमध्ये चालत चालत काम केलेले.
हां हां.
ते वारकऱ्याचे भाव मी त्यांच्या चेहऱ्यावरचे म्हणजे किती ओढ असते त्यांना म्हणजे भेटायची, ती ते दृश्य मग इथं मांडण्याचा प्रयत्न.
Video reporter Pandurang Gurav, K T V news, Pandharpur.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.